गझल ठेवतोय. गझलेचं शीर्षक आहे बायको. बोलले जर तिला कावते बायको, बोलले जर तिला कावते बायको, शेवटी सोबती राहते बायको. बोलले जर तिला कावते बायको, लेकरांची तिला केवढी काळजी, लेकरांची तिला केवढी काळजी, काय त्यांना हवे पाहते बायको, शेवटी सोबती राहते बायको. माय बापा तिच्या दोष देता कुणी, माय बापा तिच्या दोष देता कुणी, भांडण्या त्यांसवे धावते बायको. बोलले जर तिला कावते बायको, भाव माझ्या मणी ते तिच्याही मणी, भाव माझ्या मणी ते तिच्या ही मणी, भाव डोळ्यातले वाचते बायको, शेवटी सोबती राहते बायको. आणि बायको मला का आवडते त्याचं रिझन मग कारण शेवटच्या शहरामध्ये. दुःख ना दाखवी ती मणीचे कुणा, दुःख ना दाखवी ती मणीचे कुणा, याजसाठी मला भावते बायको, शेवटी सोबती राहते बायको. बोलले जर तिला कावते बायको, बोलले जर तिला कावते बायको, शेवटी सोबती राहते बायको, शेवटी सोबती राहते बायको. धन्यवाद.
वेळेच्या अभावी पुढील कार्यक्रमाची.